नमस्कार, अभिनव संस्कृती या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन म्हणून संपूर्ण जगभरात अतिशय उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. मराठी भाषेचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक तसेच ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त प्रसिद्ध साहित्यिक कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस आणि हा मराठी राजभाषा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. संपूर्ण जगभरात जवळपास साडेआठ कोटी मराठी भाषिक लोक आहेत आणि यानुसारच जगातली दहावी तर भारतातली तिसरी माझी माय मराठी भाषा प्रमुख भाषा आहे. जवळपास साठहून अधिक बोलीभाषांची जननी असणारी माझी ही माय मराठी भाषा प्राचीन महाराष्ट्री प्राकृत भाषेचं आधुनिक रूप आहे. अलीकडेच माझ्या या माय मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झाला. कोणत्याही भाषेला अभिजात द्र दर्जा प्राप्त होणे ही काही तेवढी सोपी गोष्ट नाही, कारण अभिजात दर्जा प्राप्त करण्यासाठी अनेक निकषांची परीक्षा असते. त्यातला पहिला महत्त्वाचा निकष म्हणजे त्या भाषेचा इतिहास समृद्ध असावा आणि जवळपास दीड हजार ते दोन हजार वर्षांचा त्या भाषेला इतिहास असावा, त्या भाषेचा प्रवास अखंडित असावा, समृद्ध असावा. आणि या सर्व निकषांवर माझी माय मराठी सिद्ध उतरली आणि माझ्या या मराठी भाषेला अनेक प्रयत्नांती अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त. प्रत्येकाच्या जीवनात आपली मातृदेवता, मातृभूमी आणि मातृभाषा अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि यावरूनच माणसाचा विकास यावरच अवलंबून आहे. आणि आपलीही जबाबदारी आहे की या तीनही घटकांचं संरक्षण, संवर्धन आणि काळजी घेणं. बऱ्याचदा मराठी भाषा दिन आला की आपण प्रसारमाध्यमांवर स्टेटस ठेवतो, माझी मराठी, त्याचबरोबर लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी अशी वक्तव्य करतो. पण हे करून भागणार नाही. याच्याही पलीकडे आपल्याला ही भाषा टिकवण्यासाठी, त्या भाषेचं संवर्धन करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा लागेल. आज महाराष्ट्रामध्येच मराठी शाळा, मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, ओस पडत चाललेल्या आहेत. आज बोलायलाही वाईट वाटतं की बऱ्याचदा मराठी भाषिक नव्वद टक्के लोकांची सही स्वाक्षरी ही इंग्रजीत आहे. मी कोणत्याही भाषेला कमी लेखत नाही किंवा तसं कमी लेखणं हे अतिशय चुकीचं आहे. प्रत्येक भाषा आईप्रमाणेच प्रेम करते, आईप्रमाणेच व्यक्तीचा विकास करते. पण आज गरज आहे की आपली भाषा जी आज अभिजात भाषा ठरलेली आहे तिचं संवर्धन करणं, तिचं जागर करणं आणि ती कायम जिवंत ठेवणं. धन्यवाद.